वळूयात पुढच्या बातमीकडे. बीडमध्ये शरद पवार गटाने अजित पवार गटाला धक्का दिला. बजरंग सोनावणे यांनी पवार गटात प्रवेश केलेला आहे. शरद पवार यांच्या उपस्थितीत सोनावणेंचा पक्षप्रवेश पार पडला. बीड लोकसभा मतदारसंघातून बजरंग सोनावणेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र ज्योती मेटे या देखील बीडमधून लढण्यासाठी इच्छुक आहेत. तसंच त्या देखील लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ज्योती मेटेंनी शरद पवार गटात प्रवेश केल्यास बीडमधून कुणाला उमेदवारी मिळणार हा प्रश्न आता अनेकांना पडलाय. तर 2019ला बजरंग सोनावणे विरुद्ध प्रीतम मुंडे यांच्यात लढत झाली होती. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर बजरंग सोनावणे अजित पवार गटात गेले होते. बीडची जागा भाजपला गेल्यामुळे बजरंग सोनावणेंनी घर वापसी केली. बजरंग सोनावणेंना उमेदवारी दिल्यास काटेकी टक्कर होऊ शकते. तर हे आपण बघू शकतो, 2019 मध्ये प्रीतम मुंडे आणि बजरंग सोनावणे यांच्यामध्ये लढत झाली होती आणि यामध्ये प्रीतम मुंडे 1,68,000 मतांनी विजयी झाल्या होत्या. प्रीतम मुंडेंना 6,78,175 मतं मिळाली होती, तर सोनावणेंना 5,09,807 मतं मिळाली होती.
निलेश लंकेंनी बांध फोडलेला आहे, आता पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू अनेक जण बांध फुटल्यामुळं बाहेर पडायला उत्सुक आहेत आणि म्हणून आज बजरंग बाप्पांच्या प्रवेशाला जास्त महत्त्व आहे. बजरंग बाप्पांच्या नावातच बजरंग आहे. गदा हातात घेऊन कामाला लागायचं. कुणाचाही फोन आला नाही, येईल फोन, येईल आता, येईल आता थोड्या वेळाने पवारसाहेब गाडीत बसल्यावर फोन येईल. त्यामुळं त्यांना सांगा की तुम्ही पण या.